Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
नमस्कार, मी बापू कोळेकर, भूमी माणदेशाची या चॅनलचा संपादक म्हणून काम करतो आहे. आज मला जरा थोडंसं कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी म्हणजेच मुलांच्या संदर्भात जरा थोडंसं बोलावं म्हणून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो, तरी प्रत्येक कॉलेजमध्ये शिकत असताना सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे मुलं आणि मुलींना माझे एक हात जोडून विनंती आहे, ज्यावेळेस तुम्ही लहान असताना तुमच्यावरती तुमच्या आईवडिलांनी केलेले संस्कार हे तुम्ही कॉलेजमध्ये आल्यानंतर त्याचं पालनपोषण करतात का? तुम्ही त्या संस्काराला तडा जाण्याइतपत काम करता आहेत का? हे जरा स्वतःला विचारून बघा. मी बोलणार आहे ते म्हणजे आईबापांना सोडून जे पळून जाऊन लग्न करणाऱ्या अशा लोकांच्या संदर्भात. अठरा वर्ष झाली की तुम्ही मोठे झाला, तुम्हाला अधिकार दिला आहे की तुम्ही स्वतःच्या मनानं काहीही करू शकता. पण मला तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की तुम्हाला लहानाचं मोठं कोणी केलं? ज्यावेळेस तुम्हाला लहान असताना तुमच्या तोंडात घास कोणी भरवला? तुम्हाला शाळेत जाण्यापर्यंत, तुम्हाला कॉलेजमध्ये जाण्यापर्यंत लागणारा पैसा असेल, तुम्हाला वह्या असतील, पुस्तकं, हे कोणी पुरवली? ज्यावेळेस तुम्ही दहावीपर्यंत शिक्षण गाव लेवलला घेता त्यावेळेस मात्र तुम्हाला सर्व व्यवस्थित जीवन जगत असता. परंतु ज्यावेळेस तुम्ही कॉलेज लाईफमध्ये घुसता किंवा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन कॉलेजला येता त्यावेळेस मात्र का कोणास ठाऊक असं का होतं की तुम्ही जणू काय एका नवीन जगातच वावर करता आहात. एक म्हण आहे की असं म्हटलं जायचं की कॉलेजमध्ये आल्यानंतर मुला मुलींना शिंग फुटतात. ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. कॉलेजमध्ये तुम्ही शिकत असताना हेच वय असतं तुमचं अभ्यास करण्याचं, पुढं जाण्याचं, हेच वय आहे तुमचं पुढं जाण्याचं, शिकण्याचं. आणि यात जो प्रामाणिकपणाने शिक्षण घेतो तोच पुढं जातो आणि तोच आयुष्यात सक्सेस होतो. आणि विनाकारण एखाद्याच्या कोणाच्या तरी नादाला लागून तुम्ही जर वाईट वळणावरती, ट्रॅकवरती जात असाल तर तुम्ही आयुष्यभर बरबाद बरबादीच्या मार्गाने गेला आहात असं तुम्हाला पुन्हा काही दिवसांनी जाणवेल. म्हणून मला सर्व या शिक्षण घेत असणाऱ्या महाविद्यालयातील मुलामुलींना सांगायचं आहे, लग्न प्रत्येकाला करणं आहेच, पण ती वेळ पुढं आहे. तुम्ही आता चालू स्थितीमध्ये तुम्ही शिक्षण घ्या.
तुम्ही वाईट वळणावरती जाऊ नका. अभ्यास करा, शिक्षण घ्या, मोठं व्हा. ज्यावेळेस स्वतःच्या पायावरती तुम्ही उभं राहाल त्यावेळेस मात्र तुम्हाला आझादी आहे. कोणाशी तुमचं प्रेम असेल नसेल, जरी असेल तर नंतर तुम्ही लग्न करू शकता. पण मला एवढं म्हणायचं आहे की तुम्ही ह्या वयात काही करू नका. आपल्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आणि कमीत कमी मुलींना माझी प्रामाणिकपणे हात जोडून विनंती आहे, आपल्या आईवडिलांना लगेच असं वाऱ्यावर टाकू नका. कारण अशी उदाहरणं आम्ही रोज पोलीस स्टेशनला बघतो आहे. आपल्याच एका पोलीस स्टेशनमध्ये आजपर्यंत तीन ते दोन ते तीन महिन्यामध्ये एकतीस प्रकरण झालेत की कुणाची तरी मुलगी पळून गेली आहे. काही तर असं झालं की काही वयोवृद्ध बायकासुद्धा पळून जातात. अरे हा कुठल्या जगात वावरतात हे लोक? थोडासुद्धा विचार करू शकत नाहीत का हे? का असं घडतं हे? हे फार चुकीचं आहे मित्रांनो. आणि प्रत्येक मुलींच्या वडिलांना माझे हात जोडून विनंती आहे, ज्याप्रमाणे तुम्ही दहावीपर्यंत तिच्या शिक्षणाला जेवढं लक्ष दिलं, तिच्या पाठीमागे वर्गापर्यंत तिला नेऊन सोडलं, तसंच तुम्ही कॉलेजमध्ये असतानासुद्धा कमीत कमी आठ दिवसात तुम्ही एक तरी राऊंड कॉलेजला मारा. ती मुलगी तुमची शाळेत जाते की नाही ते बघा. प्रत्येक शिक्षकांची गाठभेट घ्या, प्रत्येक शिक्षकांचा नंबर तुम्ही घ्या, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा की आपली मुलगी शाळेतच जाते, अभ्यास करते का नाही ह्याचा तुम्ही विचारपूस करा. आणि याच्यापासून आत्ताची ही चालू अवस्था फार वाईट आहे. या वाईट अवस्थेतच जर तुम्ही जर लक्ष दिलं नाही तर शंभर टक्के प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणून आत्ताच जागे व्हा, सगळ्यांनी लक्ष ठेवा. आणि हे चाललेलं जे कलियुग म्हणतात, ह्या कलियुगामध्ये आपल्या जीवनाचा जो प्रवास आहे तो व्यवस्थित करा, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.